नमस्कार मित्रांनो, शेवटी आवाज येतो आहे सर्वांना नमस्कार. आपण या ठिकाणी प्रेरित होण्यासाठी आलेलो आहोत आणि कुणाच्या प्रेझेंटेशनने आपण प्रेरित होत नसतो, ते स्वयं प्रेरणा अतिशय महत्त्वाची असते आणि मला विश्वास आहे की तुम्ही स्वयंप्रेरित होऊन या ठिकाणी उपस्थित आहात आणि विश्वास पण आहे की तुम्ही या ठिकाणी स्वयंप्रेरित का आहात, कारण आता 5 वाजत आहेत तरी पण शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही या ठिकाणी टिकून आहात, म्हणजेच तुम्ही स्वयंप्रेरित आहात. मित्रांनो, या ठिकाणी आजच्या आयोजित प्रेरणादायी तालुकास्तरीय कार्यशाळेला सकाळी जो सत्र सुरू झाला तो उद्घाटनीय आणि त्या उद्घाटनीय कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या उद्घाटक म्हणून आपल्या आरमोरी विधानसभा क्षेत्राचे सर्वांचे लाडके, कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व याचा सुरेख संगम असलेले आमदार आदरणीय रामदासजी मसराम साहेब हे सुद्धा उपस्थित होते. आणि आज आपण शेवटच्या सेशनमध्ये आहोत. या ठिकाणी माझ्या शाळेचं प्रेझेंटेशन आतापर्यंत बाकी शाळांनी केलं, अगदी थोडक्यामध्ये मी या ठिकाणी माझ्या शाळेचं प्रेझेंटेशन करत आहे. तर नमस्कार, मी पुंडलिक यशवंत देशमुख, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुवर्णनगर, केंद्र वर्धा, पंचायत समिती आरमोरी, जिल्हा गडचिरोली. या ठिकाणी माझ्या शाळेच्या संबंधाने सुवर्णनगर गाव हे अतिशय सगळ्यांना माहीत आहे. हे डोंगराच्या आणि जंगलाच्या कुशीमध्ये वसलेले एक छोटंसं 130 घरांची लोकवस्ती असलेलं 502 लोकसंख्या असलेलं एक छोटंसं गाव आणि 2023-24 या शैक्षणिक सत्रामध्ये 35 अशी पटसंख्या, पण आपल्या काही नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये या वेळेस आपण त्या पटसंख्येत वाढ केलेली आहे आणि ती आता 40 वरती पोहोचलेली आहे. म्हणजे 25-26 या शैक्षणिक सत्रामध्ये ते 40 वरती आलेले आहे. आपल्याला माहीत असेल की 2001च्या पूर्वी हे छोटंसं गाव हे शाळाविरहित गाव होतं आणि 2001ला एक वस्ती शाळेच्या रूपाने त्या गावामध्ये एक शाळा झाली आणि माझ्यासारख्या या अल्पज्ञानी लोकाला थोडीशी संधी मिळाली, चला संधीचं काहीतरी सोनं करावं म्हणून या 2001 पासून आणि आजतागायत माझ्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय मोहिते सर आणि मी या दोघांनी एक चांगल्या पद्धतीने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून एक चांगली सुंदर शाळा घडवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही त्या चित्रामध्ये बघू शकता पूर्वीची त्या शाळेची स्थिती आणि आता या शाळेची स्थिती, आपण थोडंसं रूप पालटण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचं मित्रांनो, असं म्हणतात की शाळा ही समाजाची लघु प्रतिमा आहे आणि जोपर्यंत समाजाचा सहभाग हा शाळेच्या प्रशासनामध्ये वाढणार नाही तोपर्यंत शाळेची जे काही गुणवत्तेची उद्दिष्ट आहेत ते साध्य होणार नाही.
यासाठी एक शाळा जर चांगली सजवायची असेल तर लोकसहभाग हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणूनच आम्ही शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून गावातील जे काही गावकरी आहेत किंवा समाजवासी आहेत आणि इतर काही शिक्षणप्रेमी लोक आहेत त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम आमचे मुख्याध्यापक आणि मी केलं आणि एक शाळेला सुंदर आपण एक परिसर तयार करूया यासाठी गावातील एक लोकसहभागामधून शाळेमध्ये खूप सारे फुलझाडे आहेत, त्या फुलझाडांना रॅलिंग बांधणे असेल, त्या झाडांना ओटे बांधणे असेल किंवा शाळेचा जो प्रवेशद्वार आहे हे सुद्धा लोकसहभागातून बांधलेलं आहे. आणि म्हणूनच आजपर्यंत आजतागायत 5 लाखापर्यंत आम्ही त्या छोट्याशा गावामधून लोकसहभाग हा गोळा करून शाळेला चांगल्या उच्च दर्जाचा बनवण्याचा प्रयत्न आम्ही केला. मित्रांनो, विद्यांजली पोर्टलवरती आपण जी मागणी नोंदवतो ते स्वयंसेवकांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला भरीव अशी मदत देण्याचं काम त्या स्वयंसेवकांनी सुद्धा केलेलं आहे आणि यासाठी आपल्या या गुणवत्तेमध्ये त्यांचा सुद्धा एक खारीचा वाटा पण आहे. पुढचं नेक्स्ट, जेव्हा विद्यार्थ्यांचं मन जेव्हा रमेल ना शाळेमध्ये तेव्हाच तो शाळेत टिकत असतो. त्यासाठी आमच्या पुढे आव्हान होतं की असं काही शालेय वातावरण बनवायचं की तो आल्हाददायक असायला पाहिजे, मुलाचं मन रमायला पाहिजे आणि जेव्हा मुलाचं मन रमते तेव्हाच आपण गुणवत्तेकडे वळतो. आता ही गुणवत्ता जर वाढवायची असेल तर त्यासाठी आम्ही एक नाविन्यपूर्ण उपक्रम एक थोडक्यामध्ये मी या ठिकाणी आपल्या पुढे सादर करीत आहे. पहिला जो उपक्रम आहे की आपण विद्यार्थ्यांचं आमच्या पुढे आव्हान होतं की शाळेला एक प्रारंभिक मुक्त करूया. प्रारंभिक मुक्त हे उद्दिष्ट साध्य केल्यानंतर विद्यार्थ्यांची वाचन क्षमता आणि लेखन क्षमता विकसित करण्याच्या दृष्टिकोनातून एक नाविन्यपूर्ण उपक्रमाचं नियोजन आम्ही दोन्ही शिक्षकांनी केलं आणि ते आजतागायत आपण करत आहोत. त्यानंतर आमच्या शाळेमध्ये इंग्रजीतून परिपाठ आम्ही एक आठवड्याचं नियोजन ठरवलं होतं की तिन्ही भाषेतून मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा तिन्ही भाषेतून परिपाठ सादर होते आणि इंग्रजीतून परिपाठ पण ही एक स्पेशालिटी आहे. आणि त्या इंग्रजीच्या परिपाठाच्या वेळेस मी एक माझ्या मुलांना एक छोटासा उपक्रम दिला की मी जेव्हा हजेरी घेत असतो तेव्हा मुलं यस सर म्हणतात, त्यावेळेस त्या मुलांना सांगितलं की रोजचा एक अक्षर ठरवायचा. समजा आज सोमवार आहे तर ए ठरवलं तर ए पासून सगळे विद्यार्थी 2 शब्द विथ स्पेलिंग सांगतील. त्यामुळे काय होते की पहिलीचे विद्यार्थी सुद्धा प्रवाहात आले. मी जेव्हा त्या उपक्रमाची यशस्वीतता बघितली तेव्हा पहिलीचे विद्यार्थी इतर पाचवीच्या, तिसरीच्या, चौथीच्या मुलांशी चर्चा करतात की ए वरचे कोणते शब्द आहेत, तर त्याला अल्फाबेट हे ॲटोमॅटिकली वाचता आले. म्हणजे तेव्हा मला कळलं की हा उपक्रम माझ्यासाठी एक फलदायी ठरला आणि ते विद्यार्थी पण त्यामध्ये एक इंटरॅक्शन त्या लोकांमध्ये होऊ लागलं. हा एक यशस्वीता म्हणावी लागेल. पुढचा आहे, या आमच्या शाळेमध्ये काही गोष्टी हे नाविन्यपूर्ण करत असताना एक गुलाब पुष्प नावाचा उपक्रम होता. म्हणजे विद्यार्थ्यांना बालपणापासून एक चांगली स्वच्छतेच्या सवयी लागाव्या, तेव्हा आम्ही एक विद्यार्थ्यांना म्हटलं की कोणी जो नीटनेटका आणि स्वच्छ होऊन येईल त्याला आपण एक पुष्प देऊया आणि त्याचं स्वागत करूया. विद्यार्थी प्रेरित होतात, प्रोत्साहित होतात की नाही आज या मुलाला भेटलं तर उद्या मला भेटायला पाहिजे. म्हणजे आपोआपच त्या विद्यार्थ्यामध्ये बालपणापासून एक स्वच्छतेच्या आणि नीटनेटके राहण्याची स्पर्धा सुरू झाली आणि तो पण उपक्रम आमच्यासाठी एक चांगलं आणि फलदायी ठरलं. त्याचबरोबर या गुणवत्तेच्या संदर्भामध्ये आम्ही जे काही एक शाळेबाहेरची शाळा, मी तिथला स्थानिक असल्याने, माझं गाव आहे स्वतःचं, स्थानिक असल्याने काय केलं की त्यांचं सकाळचं 1 तासाचं नियोजन आणि संध्याकाळचं 1 तासाचे नियोजन, म्हणजे शाळेबाहेरची शाळा, शाळेमध्ये जे काही गृहपाठ असतील त्यांचे मी गट पाडले, त्यामध्ये वर्ग नाही, ते सगळे वर्ग एकत्रित, पण त्यांचे गट पाडले त्यांच्या क्षमतेनुसार आणि ते विद्यार्थी कुणाच्या तरी नेमक्या एका घरी बसतील आणि ते सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास या पद्धतीने ते गटचर्चा करून आणतील आणि जे काही गृहपाठ दिलेला आहे त्यावरती. म्हणजे यामुळे काय होईल, विद्यार्थ्यामध्ये मला येत नाही किंवा त्याला येत नाही असं म्हणण्याचं काही नाही, ते एकमेक सर्वांशी इंटरॅक्शन करून ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. यामुळे काय होईल की विद्यार्थी एक सभाधिकपणा त्या विद्यार्थ्यामध्ये आला, बोलकेपणा आला. हा एक यशस्वी उपक्रम माझ्यासाठी झालेला आहे. त्यानंतर एक उपक्रम होता तो माझ्यासाठी एक सुंदर असं म्हणावं लागेल की स्कॉलरशिपचे तर आम्ही करतोच, पण माझ्या गावामध्ये 8वीच्या पण विद्यार्थिनी आहेत ज्या NMS परीक्षा देतात, तर त्यांचीसुद्धा मला जसं शक्य होईल, मला एखाद्या वेळेस काम असलं तर मी घेत नाही, पण जसं शक्य होईल तसं त्यांनासुद्धा मार्गदर्शन करण्याचं काम या ठिकाणी करतो. म्हणजे या पद्धतीचे उपक्रम आपण या ठिकाणी एक गुणवत्ता वाढीसाठी शालेय स्तरावरती आम्ही घेत आहोत. परसबाग उपक्रम, हा परसबाग उपक्रम तर हा सर्वांच्या शाळेत कॉमन असला तरी पण आमच्या शाळेमध्ये सेंद्रिय खत निर्मितीचा खड्डा आहे. म्हणजे शाळेमध्ये खूप साऱ्या फुलझाडे किंवा इतर झाडे आहेत, त्यांचा पालापाचोळा जमा होते. आम्ही तर त्या सेंद्रिय खताचा उपयोग हा परसबागेमध्ये करून त्या परसबागेतील जो काही भाजीपाला आहे तो शालेय माध्यान्ह भोजनामध्ये करीत असतो. म्हणजे मुलांना एक ऑर्गॅनिक जे भाजीपाला आहे ते मिळत असते. आणि तद्वतच यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे समाजाचा सहभाग अतिशय महत्त्वाचा आहे. जी परसबाग तयार करत असताना समाजाचा सहभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे. पुढचं next, summer library camp. English has always been my favourite subject.
So this passion is inspired to always me to inspire to implement the various innovative activities and innovative activities in the classrooms as well as in the school regarding the English subjects. Among them, just like spoken English, yes, I can speak. So summer library camp is a very one of the most successful activity for me. And this activity is conducted through in summer vacation, not in school day, summer vacation. So through this activity, student can read the near about the 100 wonderful stories. So through this activity, student can enrich their reading skill with the speed, not only speed, but with the comprehension. So in regarding this English subject, this activity useful for me that so student can enrich their vocabulary as well as genuinely they create the interest in reading. And another activity is that additionally my students are participate in state level online test which is conducted by the LFW, Leap Forward. So among my students, 5 students are qualified for both quarterfinal and semi-final. So for this their good performance, they got a certificate as well as they got a gift from their LFW. So I consider that this is the achievement of my students. So this is a innovative activity for me. Next. शाळेमध्ये आपण स्कॉलरशिप आणि नवोदय हे सर्व शाळेमध्ये घेत असतात. आमच्याही शाळेमध्ये 5वा वर्ग आहे, तरी पण विद्यार्थ्यांचा प्रतिसाद चांगला असते. मागील शैक्षणिक सत्रामध्ये 2024-25 या 23-24 मध्ये 3 विद्यार्थ्यांपैकी 3ही विद्यार्थी हे शिष्यवृत्ती धारक झाले आणि यावर्षी जो स्कॉलरशिपचा निकाल लागला तो 5 पैकी 5 विद्यार्थी पात्र झाले आहे, पण मेरिट लिस्ट अजून यायची आहे, त्यामुळे ते शिष्यवृत्ती धारक किती होतात हे मी सांगता येणार नाही, पण 5 पैकी 5 शिष्यवृत्ती धारक झाले आहेत. त्यासाठी हा पण उपक्रम माझ्यासाठी चांगला आहे. पुढचा उपक्रम आहे चिल्ड्रन मनी बँक. एक मुलांना एक बचतीची चांगली सवय लागावी बालपणापासून, यासाठी आमच्या शाळेमध्ये एक चिल्ड्रन मनी बँक जी तयार केलेली आहे. या चिल्ड्रन मनी बँक याच्या माध्यमातून तो मुलांमध्ये जर व्यवहारिक ज्ञान मिळावं याचं तर हे होत असते, परंतु त्या व्यतिरिक्त प्रत्यक्ष व्यवहाराचे ज्ञान मिळावे म्हणून स्थानिक बँकेला भेट देणं हा एक छोटासा उपक्रम होता. म्हणजे प्रत्यक्ष त्या बँकेला भेट देऊन तिथले व्यवहार ज्ञान त्या विद्यार्थ्यांनी यावं. तद्वतच एक गावातील चांगले प्रगतशील शेतकरी आहेत, त्या प्रगतशील शेतकऱ्याची एक मुलाखत घेऊन त्याच्यासोबत व्यवहारिक ज्ञान कसं, म्हणजे नफा किती, तोटा किती किंवा त्यासाठी भांडवल किती लागतो आहे, या पद्धतीची मुलाखत घेण्याचं काम सुद्धा विद्यार्थी करतात. म्हणजे विद्यार्थ्यांना एक दुसऱ्यांसोबत मुलाखत घेण्याचा अनुभव सुद्धा या चिल्ड्रन मनी बँक या नाविन्यपूर्ण उपक्रमाच्या माध्यमातून येते. तद्वतच आज आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की डिजिटल यंत्रणा आलेली आहे, त्यामुळे मुलांना एक गुगल पे किंवा फोन पे याची डिजिटल यंत्रणेची माहिती व्हावी म्हणून ते सुद्धा व्यवहारिक ज्ञान देण्याच्या संदर्भात आमच्या शाळेमध्ये तो एक छोटासा उपक्रम घेतला गेलेला आहे. Sir next. खेळातील यश विद्यार्थ्यांच्या भावनिक, सामाजिक आणि नैतिक विकासाबरोबर त्याचा शारीरिक विकास होणे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही एक शाळा स्तरावर त्या विद्यार्थ्यांच्या शारीरिक विकासासाठी वेगवेगळ्या खेळांचा सराव देत असतो. केंद्र स्तरावर मागील शैक्षणिक सत्रामध्ये एक केंद्र स्तरावर आमच्या मुलींचा संघ हा प्रथम आला आणि तो तालुक्यावरती खेळला आणि तालुक्यामध्ये सुद्धा प्रथम येऊन जिल्ह्यावरती जाऊन तो जिल्ह्यावर सुद्धा एक सेमीफायनलपर्यंत त्या मुलीच्या संघाने मजल मारली. म्हणजे लडकिया भी कुछ कम नाही, त्या मुलींनी, आमच्या मुलींनी हे दाखवून दिलं. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा एक खेळातील सहभाग सुद्धा आमच्या शाळेचा हा अतिशय चांगला आहे. नेक्स्ट. आणि ह्या एकत्रित याचं फलित म्हणून सन 2023-24 या शैक्षणिक सत्रामध्ये आमच्या शाळेला माझी मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये तालुक्यातून द्वितीय क्रमांक आणि मागचे 24-25 या शैक्षणिक सत्रामध्ये तालुक्यातून प्रथम क्रमांक, म्हणजे लगातार आपण द्वितीय आणि प्रथम वरती आलो. ही एक आमच्या शाळेसाठी एक मोठी उपलब्धी आहे. आणि या दोन्ही स्पर्धाच्या माध्यमातून, दोन्ही वर्षाच्या माध्यमातून आमच्याकडे किमान 5 लाख रुपयाचं बक्षीस हे शाळेसाठी मिळालेलं आहे. त्यामुळे एक आपण असं म्हणावं लागेल की शाळेसाठी ज्या काही कमतरता आहेत त्या आम्ही पूर्ण करण्याचा काम केलेलं आहे. आताच मी 9 तारखेला डिजिटल इंटरॅक्टिव्ह पॅनल बोर्ड बोलवलेला आहे ना, त्याची सुरुवात आता माझ्या शाळेसाठी होईल आणि म्हणूनच ते सुद्धा एक माझ्या शाळेची चांगली उपलब्धी असेल आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपण शाळेसाठी चांगलं प्रयत्न करण्याचं काम करणार आहोत एवढी मी ग्वाही देतो. आणि पुढचं जे ध्येय आहे ते शाळेसाठी चांगलं उज्ज्वल असेल एवढी मी ग्वाही देतो. आणि आजच्या या प्रेरणा कार्यशाळेत आमच्या तालुक्याचे BO आदरणीय दीपक देवतळे साहेब आणि सर्व प्रशासन यांनी मला या ठिकाणी एक माझ्या शाळेचं चांगलं काम केलेलं आहे ते सर्वांसोबत सादर करण्याची एक छोटासा अल्पसा प्रयत्न मला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल मी त्यांचं एक आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.